नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनाचे आज होळीनिमित्त तुम्हाला 3000 रुपये पडण्याची शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहे, किती मिळणार आहे, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. जर करिता तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, मग जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19व्या हप्त्याचे हे वितरण केंद्र सरकारकडून केले गेले होते आणि ते PM किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी मान सन्मान निधी योजनेचा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांना मिळेल अशी अपेक्षा होती. परंतु मित्रांनो बघा, यावेळी फक्त PM किसानचाच हप्ता जमा झालेला होता आणि नमो शेतकरी मान सन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता राज्यातील शेतकऱ्यांना लागली होती. म्हणून आपण या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती घेणार आहोत आता नमो शेतकरी मान सन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता कधी मिळणार. तर बघा मित्रांनो, नमो शेतकरी मान सन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर सुरू केली होती आणि नमो शेतकरी ही योजना राज्य सरकारच्या एक खूप महत्त्वाची आणि महत्त्वाकांक्षी योजना म्हणून ओळखली जाते. आणि या योजनेचा उद्देश म्हणजे की राज्यातील लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा आहे. बघा मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी हे 6000 रुपये अनुदान दिले जाते. हे अनुदान आता 3 समान हप्त्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. बघा मित्रांनो, आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता हा 24 फेब्रुवारी रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे वितरित केला होता. परंतु राज्यातील जवळपास 91 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता कधी मिळणार याची आतुरता लागली होती. आता याचे महत्त्वाचे कारण म्हणजे की यापूर्वी PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ते आता एकत्रपणे वितरित केले होते बघा, आणि मात्र यावेळी हे दोन्ही हप्ते एकत्रित केले नाहीत. यामुळेच राज्यातील पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार याबद्दल उत्सुकता लागली होती. बघा मित्रांनो, आता अर्थसंकल्प सादर असल्यामुळे जे काय तुमचा हे 6वा हप्ता आहे तो तुम्हाला आता मिळाला नाही. तर मित्रांनो, आता बघा, अर्थसंकल्प झालेले आहे म्हणजेच की कालपासून सर्व जे काय म्हणजे योजना होत्या, जसे की लाडक्या बहिणीचे, आता हे लाडक्या बहिणीचे मार्च महिन्याचे 1500 रुपये कालपासून वाटप सुरू झाले आहे. आता होळीनिमित्त तुम्हाला सुद्धा ही मिळण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो, आज सर्व पात्र लाभार्थ्याच्या खात्यामध्ये हे आता होळीनिमित्त तुम्हाला हे तुमचे जे काय 3000 असो 2000 रुपये हे तुम्हाला आता मिळणार आहे. आता बघा, पात्र लाभार्थी यादी पण आज आपल्याकडे आलेली आहे. तर मित्रांनो, पात्र लाभार्थी यादी आता कोण तुम्ही या यादीमध्ये आहे की नाही, तुमचे नाव आहे की नाही, तुम्हाला मिळणार की नाही, आज आपण आता या पात्र लाभार्थी यादी आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला हे सबस्क्राईब जर केलं नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढची यादी बघायला मिळेल. चला तर मित्रांनो, मग आजची महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली, चांगली वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.